अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मंडळी. तर दत्त जयंतीनिमित्त आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि जर का आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे. तर तुम्हाला गुरुचरित्र वाचना इतकेच पुण्य प्राप्त होणार आहे. तर बघा, चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि या दिवसापर्यंत जर का आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप असे प्रभावी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्त तत्व स्वामी स्वामी दत्त तत्व स्वामी तत्व हे हजार पटीने हे कार्यरत असतं आणि त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतात. तर भरपूर महिला पुरुष या मंत्राचा जप करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा या करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील आपल्याला सापडतो. कोणत्याही प्रकारची व्याधी, आजार जे काय असेल ते नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि घरात आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. घरातील वास्तुदोष, पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. प्रत्येक समस्यावर जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन जर केलं तर त्याचा सकारात्मक अनुभव आपल्याला येत असतात. तसेच आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाय रामबाण उपाय असल्याचं सांगितलं जातं. तर बघा, गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण होतेच. स्वामींची पुण्यतिथी असो, स्वामींचा प्रकट दिन असो किंवा दत्त जयंती असो, या निमित्ताने गुरुचरित्र पारायण केलं जाते. आणि त्याचप्रमाणे जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह हा केला जातो. आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाच्या काळात सहभागी होऊ शकता. आता ज्यांना घरातील कामांमुळे, घरातील बघा एकत्र कुटुंब असतं, एकत्र फॅमिली असते, लहान मुलं असतात, लहान बाळ असतं किंवा जॉब करत असतात आणि या कारणामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही हे पारायण जर का करायला शक्य होत नसेल तर आपण आवर्जून या ग्रंथातील एका अध्यायाचे पठण करू शकता. ज्यांना अजिबातच वेळ नाही त्यांनी देखील दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला होईल तितके दिवस, होईल तितका वेळा तुम्ही या अध्यायाचे पठण हे आवर्जून करू शकता. मग तुम्ही अकरा दिवसांसाठी करा, एकवीस दिवसांसाठी करा किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता किंवा अगदी तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज एका अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता किंवा हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना देखील या अध्यायाचे पठण तुम्ही करू शकता.
यामुळे बघा स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे. तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा, प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला स्वामी समर्थ माऊली हे देत असतात. आपली जर का काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही ती पूर्ण करण्यासाठी सुद्धा अध्यायाचं वाचन करू शकता. सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का? तर पहा, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व नियम जे काही असतील नसतील जे काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, दुःखात असणाऱ्याला स्वामी आपले मार्ग दाखवतात, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेत असतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे या काळामध्ये वाटप देखील करू शकतो. आपण स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा स्वा गुरुचरित्र ग्रंथ असेल तर आपण हे जे ग्रंथ आहेत हे अशा व्यक्तीला द्यायचे आहे की ती व्यक्ती पूर्णपणे ते वाचू शकेल आणि त्यामुळे त्याचं दुःख मुक्त होईल आणि नकळत त्याचं देखील आपल्याला पुण्य मिळणार आहे. बघा, आपल्याला जरी पारायण करणे शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो, इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो, त्याचप्रमाणे इतरांना दुःखमुक्त देखील करू शकतो. तर पहा, तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकता, तसेच दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही तुम्ही ते पठण करू शकता. पण तुम दुपारी बारा ते साडेबारा या वेळेला तुम्हाला फक्त त्या अध्यायाचे पठण करायचे नाहीये, कारण तुम्हालाही माहिती आहे की हा जो काळ आहे तो फक्त दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ आहे आणि त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकता. फक्त सुतक असेल, मासिक पाळी असेल, अडचण असेल तर या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही. आता बघा, बऱ्याच घरामध्ये असं काही व्यक् असे व्यक्ती असतात की मांसाहार करत असतात, ते आपलं काही ऐकत पण नाहीत. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाहीये, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर त्या गोष्टीला आपण काहीही करू शकत नाही. पण दत्त महाराजांच्या सेवेमध्ये, स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आपल्याला घरामध्ये नॉनव्हेज हे मांसाहार जेवण जे काय आहे ते बनवायचं नाही. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायचं आहे ह्याच्या आधी, आणि जवळच्या एखाद्या स्वामी केंद्रात किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि तिथे गेल्यावर आपल्याला खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या समोर, आपल्या दत्तगुरूंच्या समोर ठेवायचं आहे आणि आपली जी काही मनोकामना आहे ती देवाला बोलायची आहे. आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामींना, दत्तगुरूंना सांगायची आहे आणि तुमच्याकडून ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे.
पहा, आपल्याला ही सेवा तुम्हाला जित जितक्या दिवसांची करायची आहे तितकं दिवस तुम्ही करू शकता. संकल्प सोडून सेवा करू शकता किंवा पहा, जर का आपण स्वामींसाठी सेवा करत असाल तर आपण संकल्प न सोडता देखील सेवा करू शकता. परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प हा सोडायचाच आहे. संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात कर करण्याच्या अगोदर सोडायचा असतो. बघा, तुम्ही सेवा करत राहायची आहे, तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही स्वामी महाराज जास्त देण्याचा प्रयत्न करतील. आपण जी काही सेवा करतो ती सेवा कधीही वाया जात नसते, याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं. त्यासाठी योग्य वेळ येणं सुद्धा गरजेचं असतं. तर आपल्याला रोज एक वेळा एक श्लोकी गुरुचरित्र आपल्याला पठण करायचं आहे. त्यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. हा श्लोक आपल्याला दररोज एक वेळा एकवीस सॉरी एक वेळा एकवीस म्हणजे एका टायमाला एकवीस वेळा अकरा वेळा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जसं जमेल, तुम्हाला जसं पठण करायचं आहे बघा एक श्लोकी तसं तसं तुम्ही करू शकता. तर बघा, तर तर तो मंत्र कोणता आहे त्या गुरुचरित्रामध्ये दिलेला आहे. तर तो मंत्र असा आहे की दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तेचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. आता हा जो मी श्लोक सांगितला, वाटल्यास मी परत एकदा सांगते हा श्लोक तुम्हाला. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. आता हा श्लोक जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तो आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. अगोदर दिवा प्रज्वलित असेल तर परत लावण्याची काही गरज नाही. मग नंतर धूप अगरबत्ती लावायची आहे. नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला हा श्लोक श्लोक म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा लावून दिला तरीही चालेल. तुम्ही तो मोबाईलवरती लावून ऐकला तरी चालेल. अगदी मनापासून त्याचं तुम्हाला श्रवण करायचं आहे. आणि हा श्लोक आपण रोज एकशे आठ वेळा देखील म्हणू शकतो किंवा म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा जर तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस अकरा वेळा आपण हा श्लोक म्हणू शकतो. ज्याच्याकडे अजिबातच वेळ नाही त्यांनी रोज एक वेळा म्हटला तरीही चालणार आहे. आता बघा, यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतेच. फक्त ही जी सेवा आहे ती मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला करायची आहे.
तुम्हाला स्वामी महाराज कधी काहीच कमी पडून देणार नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला नवव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. मग तुम्ही ही सेवा सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी केली तरी चालणार. फक्त बारा ते साडेबारा दुपारची जी वेळ, यावेळी तुम्हाला ही सेवा फक्त करायची नाही. पुण्यफळ बघा, या सेवेच्या पठणामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. आम-, आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. पठण करून झाल्यावरती स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही तुम्ही बनवले असेल, भाजी भाकरी असेल तर ती दाखवायची, तरी दे दाखवली तरीही चालेल. आपल्या घरामध्ये जे काही असेल ते नैवेद्य आपल्याला देवाला दाखवून घ्यायचं आहे. जे काही तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे आणि यामुळे काय होतं तर घरातील नकारात्मक दोष, वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे ती दूर होण्यास मदत होईल, घरातील दोष दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे सुद्धा शक्य होत नसेल तर मोबाईलवरती सुद्धा तुम्ही ते लावून द्या आणि तो श्रवण केला नुसता तरीही चालणार आहे. पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला कंटिन्यू ही सेवा अगदी सात दिवस अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत नक्की करायची आहे. बघा, स्वामी महाराजांचा, आपल्या दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच या सेवेतून मिळणार आहे. तर गुरुचरित्रातील अध्याय आहे, मग याला सगळे नियम अटी पाळावे लागतात का? जसं की गुरुचरित्राला पाळावे लागतात तर नाही. बघा, याला कोणतेही नियम अटी पाळावे लागत नाही. तुम्ही ब्रह्मचर्याचं नाही पालन केलं तरी चालेल. फक्त संकल्पयुक्त सेवा जर असेल तरच तुम्हाला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्यांचं खायचं नाही. शक्य झालं तर तुम्ही ते वर्ज्य करा, कारण बाहेरचं अन्न असतं, दुसऱ्यांना दिलेलं अन्न असतं, त्याच्यामध्ये मोठे दोष लागू शकतात. त्याच्यामुळे हे जे आहे ते वर्ज्य करा. संकल्पयुक्त सेवेमध्ये मांसाहार अगदी कडकडीत वर्ज्य करायचाच असतो. तसेच अशा वेळी आता धार्मिक मासिक धर्म सूतक आलं तर तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे, परत तुम्ही ती सेवा परत चालू करू शकता. शक्यतो एकच वेळ ठेवा आणि हा अध्याय रोज पठण करा. कोणीही करू शकतं, लेडीज, जेंट्स, मुलगा मुलगी, विधवा, अगदी कोणीही ही सेवा करू शकतं. गुरुचरित्राचे सगळे नियम याला पाळावे लागतात असं काही नाही. अगदी कोणताही मोठा नियम वगैरे याला काही अट म्हणजे लागू होत नाही. तर आता हा गुरुचरित्रातील खूप मोठा असा ग्रंथ आहे, तो खूप पवित्र ग्रंथ आहे. आपण रोज त्याला हाताळू शकत नाही. तर गुरुचरित्राचं पारायण करताना सुद्धा आपण त्याला रोज गुंडाळून ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं, गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं छोटं पुस्तक आपल्याला मिळतं. म्हणजे एक एक अध्याय असेल त्याची छोटी छोटी पुस्तकं आपल्याला मिळू शकतात. कोणत्याही धार्मिक ठिकाणी तुम्हाला मिळेल, केंद्रात पण मिळू शकतं. तुम्हाला तिथून जाऊन फक्त नवव्या अध्यायाचं गुरुचरित्रातील पुस्तक किंवा ग्रंथ हवा आहे असा तो मागा, तुम्हाला ते लगेच देतील. अगदी दहा पंधरा रुपयाला येतो, जास्त काही नाही. त्याच्यामुळे हा छोटंसं पुस्तक असतं, ते आणा आणि तुम्ही हा रोज अध्याय पठण करू शकता. आता तुम्हाला वाटत असेल की मित्रमैत्रिणींकडून देखील ही स्वामी सेवा घडावी, तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता. तुमच्या रिलेटिव्हला देखील हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करू शकता. जर का एखादा माणूस अडचणीत असेल तर त्याला मार्ग दाखवण्यासाठी, त्याला अडचणीतून चांगला मार्ग दाखवण्यासाठी साठी देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तुम्हाला त्याचंही पुण्य मिळेल. जर माझा व्हिडिओ, माझी माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.